नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर काल अर्ध्यातून व्हिडिओ राहिला होता ना, अर्ध्यातूनच बोलणं राहिलं होतं, काहीतरी काम आलं, व्हिडिओ बंद केलता. बोललं बोलता बोलता तर कुठपर्यंत आले होते मी? हा अक्षदा पडला माझ्यावर लगीन लागायच्या टायमाला. म्हणजे जोपर्यंत लगीन लागत नव्हतं, अक्षदा पडत नव्हता ना डोक्यावर, तोपर्यंत काहीच वाटत नव्हतं मला. म्हणजे असं लगीन होईन आणि असं ते भावला भावलीचा खेळ असल्यावानी वाटायचं. आणि ज्या टायमाला डोक्यावर अक्षदा पडला ना, मंगलाष्टिका चालू झाली ना, त्या टायमाला मला ना एवढं वाईट वाटायला लागलं. खरंच माझं लगीन होतं, म्हणजे लहान होते ना, मला म्हणजे एवढं समज नव्हती जास्त. खरंच माझं लगीन होतंय आणि मग खरंच आता मी माझ्या भावाला सोडून जाणार, अशा मनामध्ये माझं म्हणजे असं माझं मन दाटून यायला लागलं, रडायला यायला लागलं मला. खरंच माझं लगीन होतं आणि मी इथून लांब जाणार. आणि मग माझ्या भावाची आठवण यायला लागली मला. आणि नक्कीच असा डोळ्यासमोर दिसला माझ्या, तो डोळ्यासमोर दिसला माझ्या. म्हणलं आता ह्याला मी सोडून जाणार, कसं होणार मग ह्याचं? मी ह्याला सोडून गेलं तर ह्याच्यापाशी कोण बसणार, कोण बोलणार, ह्याच्या मनातलं कोण ऐकणार? तो विचार माझ्या डोक्यामध्ये यायला लागला. मला लई वाईट वाटायला लागलं त्याच्याबद्दल. माझं तर झालं, मी सेटल झाले, चल माझं लगीन झालं, आता माझं मला एक घर भेटलं, परिवार भेटला मला, माझं काही टेन्शन नाही आता. पण माझ्या भावाचं कसं होणार हा विचार माझ्या डोक्यामध्ये एकदम फिट्ट झाला. मग खूपच वाईट वाटायला लागलं. आणि त्याने माझ्याकडे बघितलं की नजर खाली केली त्याने, की त्याला माहिती आहे आम्ही लहानपणी एकत्र काढलं ना, अचानक जर हिला मी जर त्याच्या डोळ्यातून पाणी येईन तर हिला अवघड वाटेल म्हणून तो खाली बघायला लागला. पण मी त्याला आता तो लहानपण आम्ही एकत्र काढल्याच्या नंतर मी त्याला ओळखते ना, तो कसा आहे ते, त्याचं मन कसं आहे, तो कसा आहे. तो खूप नाराज झाला तो, पण तो काहीच नाही बोलला, त्याला काहीच बोलता येईना. म्हणजे ते कसं झालं, एकदम अचानक झाले ना, हे लोक आले, अचानक लगीन झालं आणि अचानक आले आणि घेऊन पण गेले, असं झालं ना. मग ते खूप टेन्शनमध्ये आला तो. पण तेवढीच माझी भेट झालेली मग तेवढीच त्याची, नाही नंतर भेटले मी त्याला, पण त्या लग्नात तेवढंच त्याने माझा चेहरा बघितलेला फक्त. हां, मग त्याच्यानंतर तो गेला. मला असं माहीत पडलं की तो एका मालकाच्या इथं गेला, बागायतदाराच्या इथं गेला एका तो, की म्हणजे तिथंच राहीन, तिथंच खाईन, त्याची खा खाण्याची राहण्याची सोय होईन म्हणून तिथंच राहायला गेला मग तो. हां, आता त्याच्या मनात कसं की मी इथं राहून काय करू, माझी ताई नाही इथं तर मी काय करू राहून. मग तिथंच राहायला गेला तो. त्याच्यानंतर आले मी इकडं मुंबईला. लगीन झालं की त्याच दिवशी निघालो होतो आम्ही.
तर इकडं आले तर इकडं सगळं नवीन नवीन, एकदम असं गर्दीसारखं, गर्दी एवढी, हां, एवढे चिटकून चिटकून घराला घरं दाटलेले. आणि हे पहिल्यांदा बघितलं. मी गावची होते, मला काही समज नव्हतं एवढं. आणि इथं असे घरं असते तर एवढे जवळजवळ राहतात लोक, असे विचार करायचे, मला काही समजत नसायचं. इकडलं मुंबईचं राहणीमान कसं असतं, कसं राहायचं, कसं बोलायचं, काय बोलायचं, काही समजत नव्हतं. पण माझ्या घरातली माणसं सगळे समजून घ्यायचे मला, सगळे समजून घ्यायचे. जाऊ दे म्हणायचे, लहान आहे, तिला काही समजत नाही. मला बोलायचं पण समजत नव्हतं ह्यांच्या संग कसं बोलावं, कारण की मी एकटी राहिली होती ना पहिल्यापासून. आणि फॅमिलीमध्ये कसं राहायचं असतं हे मला स म्हणजे असं माहीत नव्हतं. फक्त आम्हाला दोघालाच राहायची सवय होती. आणि एवढ्या लोकांमध्ये कसं, किती मोठी फॅमिली होती माझी, दीर, जाव, जावाची मुलं, नवरा, सासू सासरे. गावचे होते तर मला असं एक समजत नव्हतं की ह्यांच्यात कसं राहायचं, ह्यांच्या संग कसं वागायचं, ह्यांच्या संग कसं बोलायचं, ह्याचा अंदाज नव्हता मला. पण घेतलं समजून ह्यांनी मला, सगळ्यांनी समजून घेतलं कसं राहायचं, कसं बोलायचं. आणि नंतर एक दीड वर्षांनी मी झाले, एक सहा महिन्यातच मी हे झाले, म्हणजे रमायला लागले त्यांच्यामध्ये. पण मला ना असं राहावं वाटत नव्हतं यांच्यात. असं वाटायचं काय लगीन केलं आणि फुकट काय चार भिंतीच्या आतमध्ये कोंडल्यावानी झालं होतं मला इथं. इथं इकडं फिरायची सवय, इकडं तिकडं बोंबलत फिरायचं, सगळ्या रानाने फिरायची सवय. आणि इथं घरात कसं नुसतं कोंडून कोंडून राहायचं. ते मला कितीतरी दिवस असं घाबरल्यावानी व्हायचं. पहिल्यांदा आले होते ना मुंबईला. आणि मग माझ्या भावाचं ध्यान यायचं मला, त्याचं ध्यान यायचं मला की तो कुठं असन, काय करीत असन, कसा राहत असन, लय आठवण यायची त्याची मला. मला एक दिवस अशी आठवण आली ना त्याची, असं माझं मन सांगायला लागलं की जाऊ दे, मी जाते त्याच्याकडं, मला गेलंच पाहिजे, मला मी नाही गेलं तर मग बेचैन होईल. मग मी मग मी ह्यांना म्हणलं, अहो मला ना माहीत नाही त्याची का आठवण येते काय माहिती मला. मग मी ना एक दीड त्याच्यानंतर दीड वर्षांनी दीड वर्षांनी माझ्या भावाची माझी भेट झाली. तर तो अशी मध्ये गेले होते एकदा, पण नाही भेटला तो मला. दीड वर्षांनी त्याची माझी भेट झाली. तर भेट झाल्याच्या नंतर त्याने माझ्याकडं बघितलं आणि तिथं मी गेलते ना तेव्हा तो तिथं पण नव्हता. मी तीन दिवस थांबले त्याची वाट बघत, वाट बघत म्हणजे ह्याला त्याला विचारत, पण नव्हतं तिथं. तिथून पण तो दुसरीकडे गेलता, एक मोठ्या बागायतदाराच्या इथं कामासाठी गेला होता तो. मग तिथंच राहिला तो, तिथंच खायचं, तिथंच राहायचं. त्याचं लगीन होस्ता तिथंच होता तो, एकाच ठिकाणी. ते लोक एवढे चांगले होते की त्याचा त्यांनी एक मुलासारखा सांभाळ केला. खरंच मी मानते त्यांना आणि त्यांचे खरंच लय उपकार आहेत. माझं लगीन झाल्याच्या नंतर त्यांनी एक पोटचा मुलगा असल्यासारखा माझ्या भावाचा सांभाळ केला.
त्याला कधी कसल्या प्रेमाची, कसल्या खाण्याची कधीच कमी पडू दिली नाही त्यांनी. हां, मग मी गेल्याच्या नंतर त्यांनी बघितलं माझ्याकडं, तो एवढा खुश झाला ना की काय मला म्हणजे समोर माझी बहीण आली किती वर्षाची, किती दिवसाच्या नंतर. एक क्षण पण आम्ही दोघं एकमेकाला विसरत म्हणजे लांब राहत नसायचो. तो कुठं पण चालला ना त्याच्या मागं मागं चालायचं. तो कुठं जाऊ, पोरांमध्ये फिरायला जाऊ, खेळायला जाऊ, कामासाठी जाऊ, त्याच्या मागं मागं जायचं. लहान होते ना, आणि काय तोच माझी जगदुनिया तेच होते. आई पण तोच होता, बाप पण तोच होता, तो होता ते सर्व काय होतं. मग त्याच्या त्याच्याबरोबरच चालायचे कुठं पण. मग त्याला ना लय आठवण यायची माझी. मग दीड वर्षाच्या नंतर त्यांनी माझी भेट झाली. हां, त्याने मला बघितलं ना, रडायला आलं त्याला, पण खुश झाला होता, चल माझ्या ताईचं चांगलं झालं म्हणून. ह्या गोष्टी खूप खुश झाला होता तो. बरं वाटायला लागलं त्याला की माझी बहीण आली. आणि शिवाय माझ्या बहिणीचं लय चांगलं झालं. एक रडायला पण यायचं की मी नाही त्याच्यापाशी, आणि एक वाईट पण वाटायचं त्याला. हां, मग त्याच्यानंतर नाही त्याची माझी मग खूप वर्ष, मग दोन दोन चार चार वर्ष भेट नसायची, कारण भेट नसायला तो एक ठिकाणी राहतच नसायचा. परत इकडं तिकडं इकडं तिकडं कामाला जा. मग तो ड्रायव्हर झाला, कारखान्यावर जायला लागला. मग तो मग सहा महिने कारखान्यावर, मग सहा महिन्याच्या नंतर यायचं. मग मला जायला टाईम होत नसायचा. मग मुलं झाले मला, मग तो कुठं हलायचा चान्सच नव्हता मला. मला अनुराग झाला त्याच्यानंतर. मग <clears throat> लेकरू झाल्याच्या नंतर मग थोडी पाठवणार आहेत हे इकडं तिकडं, मग हे पाठवत नव्हते मला कुठं. मग आता येतो तो कधीतरी येतो, तरी पण त्याला ना इकडं नाही यायला जमत नाही त्याला जास्त इकडं, पण येतो तो माझ्या भेटीला कधी ना कधी येतो इकडं ते. पण आता कारण की गावाला सामान वगैरे नेऊन टाकले, आता गावाला तिथं आला होता भेटायला, पण मी तुम्हाला नाही व्हिडिओमध्ये दाखवलं त्याला, पण आला होता तो गावाला मला भेटायला आला होता तो, एक रात्रीसाठी का होईना आला होता तो. पण आता मग त्याची माझी भेट सारखी होईल, कारण की मी गावाला आता शिफ्ट होते ना, सामान गावाला शिफ्ट केलं आहे, तर त्याची माझी गाठ नक्की पडणार आणि तुम्हाला भेटणार. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याला मी म्हणजे गावाला गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवण्यासाठी नक्कीच त्याला एखाद्या व्हिडिओमध्ये घेणार मी.